बदलापूर गावातील ठाकूरवाडी चक्क वासराचा बारशाचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात पार पडलाय या नामकरण सोहळ्यासाठी संपूर्ण गावाला जेवण ठेवण्यात आलं आपल्या गाईवरील प्रेमापोटी गुरुनाथ कडाळी यांनी हा आगळा वेगळा कार्यक्रम आयोजित केला होता दारात रांगोळ्या घराला फुलांची सजावट हा काही कुण्या मुलाच्या बारशाचा कार्यक्रम नव्हता तर हा होता गाईच्या वासराचा नामकरण विधी बदलापूर गावातील ठाकूरवाडीत वासराच्या वारशानिमित्त मटणाचं गाव जेवण ठेवण्यात आलं होतं इथले रहिवाशी गुरुनाथ कडाळी यांच्या लाडक्या गौरा या गायीने सहा वर्षानंतर वासराला जन्म दिला त्यामुळे कडाळी कुटुंबियांमध्ये आनंदाचा पारावार उरला नाही तसंच गौरा ही कडाळी कुटुंबातील नव्हे तर संपूर्ण ठाकूरवाडीतील एकमेव गाय त्यामुळे गुरुनाथ कडाळी यांनी या गाईच्या वासराचा नामकरण विधी करायचं ठरवलं त्यासाठी ब्राह्मणाकडून मुहूर्त काढला आणि त्यानंतर नामकरण विधी पार पडला वासराला ओवाळून त्याला कुंकुवाचा टिळा लावून त्याला हार घालण्यात आलाय त्यानंतर त्याचं नाव छोटा बकासूर महाराष्ट्रात शर्यतीमध्ये नावाजलेला बैल आहे त्याच्याच नावावरून वासराचं नाव छोटा बकासूर ठेवण्यात आलं असं गुरुनाथ कडाळी यांनी सांगितलंय आमचे सहा वर्षापासून नावाची गाय आहे तर तिला आता बाबा बाळ झालेलं आहे तर त्याचाच बारसं म्हणून जे आम्ही कार्यक्रम केलेला आहे तर त्याचं ब्राह्मणाकडे जाऊन नामकरण करून त्याचं बकासूर हे नाव ठेवलेलं आहे काय ना दे। ते ब्राह्मणाकडे जाऊन त्याचं नामकरण घेतलं काढून आणि एक महाराष्ट्र राज्याला असा महुष्ठ धुमाळ यांचा बाकासूर नावाचा बैल आहे तर त्याच्या नावावरून आम्ही एक छोटा बाबा म्हणून त्याचं नाव ठेवलं आज काय कशामुळे केलं कारण आमच्या हे पुणे एरियात आमचे एकच गाय आहे आमच्या इथे अच्छा तर ते गायीला वासरू सहा वर्ष नंतर धर्म आनंद झाला तो आनंद साजरा करण्यासाठी आम्ही हा कार्यक्रम केला डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या एकमत न्यूज चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा यूट्यूबवर सबस्क्राईब करा एकमत न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा बातमी म्हणजेच एकमत न्यूज